RTE शाळेची सरकारकडे 2,500 कोटी थकीत, गोरगरीब विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात. मुंबई, अकबर खान यांची रिपोर्ट. गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे म्हणून सरकारने RTE शाळेमध्ये 25% आरक्षण देत त्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली आहे. मात्र त्या इंग्रजी शाळांना देण्यात येणारे 2,500 कोटी अद्यापही दिले नसल्याने हे शाळा संचालक आंदोलन करणार आहे, असा इशारा महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तावडे यांनी गुरुवारी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी ते बोलताना म्हणाले, राज्यातील सर्व इंग्रजी माध्यमाच्या शाळांना थकीत RTE शुल्क परत त्वरित देण्यात यावं. राज्यातील अनाधिकृत शाळेवर गुन्हे दाखल करून त्वरित त्या बंद करण्यात यावं. नवीन इंग्रजी माध्यमाच्या शाळा मान्यतेसाठी व दर्जावाढीसाठी निकष शिथिल करण्यात यावं. राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील शिक्षकांना शासनमार्फत प्रशिक्षण देण्यात येण्यात यावं. राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेंना लोकप्रतिनिधीचा निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता द्यावी. राज्यातील इंग्रजी माध्यमातील शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शासनतर्फे शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके, शालन पोषण आहार योजना कार्यान्वित करण्यात यावी. यावेळी संघटनेचे महासचिव डॉक्टर विनोद कुलकर्णी, विधी सल्लागार ॲडव्होकेट सुधीर महाले, महाराष्ट्र प्रदेश सचिव सुनील पालवे, ठाणे जिल्हाध्यक्ष नरेश पवार, ठाणे जिल्हा सचिव नरेश कोंडे आदी उपस्थित होते.
सगळे पदाधिकारी राज्य लेवलचे आहेत आणि आपल्यासमोर आम्ही काही प्रश्न घेऊन आलेलो आहेत. इंग्रजी शाळेच्या अडीअडचणी घेऊन आलेलो आहेत. त्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून या शासनापर्यंत पोहोचाव्या ही विनंती आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली प्रमुख मागणी आमची आहे की पण म्हणजे जवळजवळ 2500 कोटीच्या वरती RTEचा फी परतावा थकलेला आहे. आम्ही दरवर्षी न चुकता सगळ्या विद्यार्थ्यांना प्रवेश देतो. गरिबांच्या विद्यार्थ्यांना आम्ही कधी सरकार समोर येत नाही आहे, ही दुर्दैवाची बाब आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये अनधिकृत शाळांचं पेव फुटलेलं आहे. अनेक भागामध्ये अनधिकृत शाळा सुरू आहे. सरकारचं त्याच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. सरकारने हा खरं तर अनधिकृत शाळा ज्या चालू आहेत तो भ्रष्टाचाराचं एक काय म्हणता येईल त्याला, एक प्रमुख ठिकाण आहे.